नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज ह्या रानासाठी शेतकऱ्याला हवे असलेली घर बांधण्यासाठी 1 HPची सोलरवरची मोटर आपण या शेतामध्ये या बोरमध्ये इन्स्टॉल करून देत आहे. हे सगळं प्रायव्हेट कनेक्शन आहे. या बोरमध्ये 1 HP अल्टेकची मोटर, ही अल्टेकची मोटर पाहू शकता. ही 1 HPची अल्टेकची मोटर या बोरमध्ये टाकायची आहे. 50 मीटर हेड पंप आहे, 13 स्टेज आउटलेट आहे. तर हे दोन सोलार 550 वॅटचे आहेत. कंटेंटरी कंपनीचे हे सोलार पॅनल आहेत, हे पाहू शकता. आणि हा अल्टेकचाच कंट्रोलर आहे, हा सुरू आहे आता सध्याला तरी. आता हे कनेक्शन झाल्यानंतर आपण ही मोटर या बोरवेलमध्ये टाकत आहोत. हे सगळं टाकून झाल्यानंतर मी तुम्हाला पाण्याचा किती पाणी चालत आहे याचा बरोबर व्हिडिओ पाठवून देईन. व्यवस्थितरित्या पाहून घ्या. आउटलेट किती आहे, शट ऑफ किती आहे, हेड किती आहे. तरी मगाशी बघितल्याप्रमाणे हा Ultech Energies कंट्रोलर 1 HP हा मी सुरू करतोय. हे 550 मेगावॅटचे दोन पॅनल. आता पाणी सुरू होईल पंपाचं.
मोटर रात्री चालत नाही फक्त यांनी. रात्री दिवसभर दिवसभर चालू.
नाही, रात 8ला बंद, 8ला बंद. हो.
हे 1 HPचं पाणी एवढं चालत आहे साधारण.
नाही.
आणि या शेतकऱ्याचं
लगेच नाही ना, ठेवलं आम्ही ते कसं चालू केलं, लगेच नाही.
काय बोलाल आपल्या 1 HP पंपाबद्दल Ultech Energies?
Ultech इंजिनियरनी आम्हाला चांगली सर्व्हिस दिली. विदिन 7 दिवसामध्ये ॲप्लिकेशन केलं केलं आम्हाला कनेक्शन दिलं आणि प्रॉम्प्ट सर्व्हिस मिळाली आहे. अक्षय गरडे यांनी पण फार मनापासून 3 वेळा विजिट केलं ऑफिसला आणि त्याच्यानंतर त्यांनी परस्यू करून सगळ्या मटेरियल स्वतः सगळे गोळा केलेले आहेत आणि स्वतः जागेवर येऊन त्यांनी सगळं फिटिंग करून दिलेली आहे. आणि सकाळपासून आम्ही बघतोय, आज 5-6 तास झाले. आज कंटिन्यू सेटअप लावून त्यांनी सर्व फिटिंग केल्यानंतर आता आम्ही कंप्लीट झालेली आहे फिटिंग आता.
हे 1 HPचं आउटलेट आहे. तर हे आता सुमारे साधारण 4 वाजलेले आहे, तरी एवढं पाणी सुरू आहे.